या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर तो लोकांमधला उत्साह आणि जी जनता या ठिकाणी आशीर्वाद द्यायसाठी आलेली, सगळे स्थानिक नागरिक आणि आमचे सर्व या ठिकाणचे ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण महिला माता भगिनी या उत्स्फूर्तपणे आमच्या या प्रचार नारळाच्या शुभारंभाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. खरं तर या ठिकाणी पिंपळाकर नागरिकांमध्ये गेल्या अनेक वर्षापासूनचे आम्ही त्यांच्या संपर्कात असलेले, ते आमच्या संपर्कात असलेले लोक आहेत. आम्ही स्थानिक लोक या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची सेवा करण्यासाठी पुन्हा एकदा त्यांच्याकडे संधी मागायला जात असताना या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावरती त्यांना आम्ही मागच्या काळात दिलेल्या सर्व वचनं पूर्ण केलेले आहे. त्या माध्यमातून राहिलेला जो कुठला आता कुठ मूलभूत सुविधांचा अभाव असेल किंवा ज्या कुठल्या दोन चार ठिकाणच्या गल्ल्यांचे रस्ते असतील किंवा गटारी असतील, अशा सर्व मूलभूत सुखसुविधा पुरवण्याच्या संदर्भात, शाश्वत विकासाच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही मत मागायला त्या ठिकाणी नागरिकांकडे जाणार आहेत. आणि या ठिकाणच्या नागरिकांनी आमच्या या प्रचार नारळाच्या शुभारंभाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला या ठिकाणी वचन दिलेलं आहे की काही जरी झालं तरी प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक दहा ड मधले चारीचे चारही उमेदवार या ठिकाणी shivsena मशाल या चिन्हावरच निवडून आम्ही सभागृहात पाठवू आणि पुनश्च आम्हाला या ठिकाणी सर्वांना सेवेची संधी मिळेल, हीच मी जनतेला देखील या ठिकाणी मागणी करतो आपल्या माध्यमातून आणि जनतेचा आशीर्वाद मागतो आणि या ठिकाणी आज प्रचाराची सुरुवात झाली असं जाहीर करतो.